तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या SK Marathi चॅनेलवर. आणि आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून की शेतामध्ये ड्रोनची फवारणी कशा पद्धतीने केली जाते आणि त्याचे फायदे काय काय आहेत.
कसं ॲडजस्ट करायला लागतं?
तर आता बघत आहात की ड्रोनचे जे पंखे आहेत म्हणजे प्रॉपेलर आहेत ते व्यवस्थित केले जात आहेत. आणि या ठिकाणी बघत आहात औषध बनवण्याचं काम सुरू आहे. आता औषध बनवून त्यामध्ये कशा पद्धतीनं भरलं जातं हे आपण बघणार आहे. बघा, प्रॉपर गाळणी वगैरे आहे आणि यामध्ये औषध
ती बारकी बाटली आणावं तिथं पडली.
ओतलं जातं. प्रॉपर गाळण वगैरे आहे. आणि जास्त जर उंच ऊस असेल तर ड्रोनची फवारणी ही फायदेशीर ठरते, त्यामुळं ड्रोनची फवारणी करणं गरजेचं आहे. आत्ता आपण त्रिमली या गावामध्ये आहे आणि बघू शकता आता मॅप हा सेट केला आहे, बाउंड्री टाकलेली आहे. ही त्यांची गाडी आणि औषध आता टाकी एकदम फुल केली. ज्योतिबा प्रसन्न असं म्हणजे या ड्रोनचं नाव मालकाने त्या ठिकाणी टाकले. आणि बॅटरी वगैरे आता सेट झाली आणि रेड लाईट तुम्हाला दिसत असेल. आणि चेक केले गेले अशा पद्धतीने चेक केलं जातं वाटतं.
असं चेक करायला लागतं का?
आणि हा फ्लाय करण्यासाठी तयार.
होय.
Level first voltage. Level first voltage.
आता हे ड्रोन किती दिवस झालं तुम्ही घेतलाय?
आता आपल्याकडं हा ड्रोन आहे, त्याला झालं साधारण 1.5 वर्ष झालं. 1.5 वर्षापासून आपण या व्यवसायात आहे.
आणि कोणकोणत्या पिकांची फवारणी करता तुम्ही?
आता ऊस या पिकावर जास्त फवारणी आपल्या येत्या, पण आपण कोणत्याही म्हणजे अगदी तुम्ही जर म्हणला तणनाशकापासून भुईमुंग, आले, ऊस, नारळ, आंबा, कुठल्याही पिकावर आपण कोणत्याही उंचीच्या प्रकारच्या उंचीच्या पिकावर आपण फवारणी करू शकतो.
आता एकरी कसा दर चाललाय तुमचा काय?
एकरी नाही, आपलं टाकीवर आहे. एका टाकीत 1 एकर क्षेत्र कवर होतं. 10 लिटरची आपली टाकी आहे आणि 700 रुपये कॉस्ट आहे आपली एकरी.
एकरी.
काय म्हणला आपण?
15 मिनिटात बी नाही का?
4.5 मिनटं लागते ड्रोन संपाय आणि औषध बनवाय 5 मिनिटं.
म्हणजे आता प्रत्येक शेतकरी आता स्प्रे पंप म्हणजे बॅटरीच्या पंपानं फवारणी करतो ही ती, तर ह्याची कशी क्वांटिटी असते औषधाची ही ती, मग काय कायांची अशी तक्रार आहे की प्रमाणच औषधाचं होतं किंवा काय हे ती, मग
नाही नाही, औषधाचा प्रमाणाचा काही विषय नाही. आता एकरी सरासरी 10 पंपाचा आपल्याला औषध घेतो आपण. मग 10 पंपाच्या औषधात 1 एकर क्षेत्र कवर होते. औषधाचं प्रमाण तेवढंच, फक्त पाण्याची बचत होती या, वेळेची बचत होती या. आता हल्लीच्या शेतीच्या क्षेत्रात जर म्हटलं तर मजुराची फार कमतरता भासते या. मग त्या मजुराच्या कमतरते <clears throat> कमतरता भरून काढण्यासाठी जर हा ड्रोनचा पर्याय चांगला आहे आणि रिझल्ट अतिशय छान आहे ती, अजिबात काय त्याबद्दल शंका शेतकऱ्यांनी मनात धरू नये.
आणि सोयाबीन आपण म्हणतो की कमरेला लागला किंवा काय हे ते, आणि शेतकऱ्यांना ती फवारणी करताना खूप अडचण येते.
हां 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 हो हो
शेतकरी तर त्या सोयाबीनमध्ये जाऊ शकत नाही, कारण सरपटणाऱ्या प्राण्यांचा धोका असतो किंवा हे ते, तर तिथं कसा काय रिझल्ट वगैरे?
हो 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 बरोबर. नाही नाही, सोयाबीनला पण अतिशय उत्तम रिझल्ट आहे. म्हणजे कुठल्याही पिकाला रिझल्ट हे छानच आहे ती. आणि तुम्ही जर म्हणाल तर सोयाबीनला आता गुडघ्याच्या वर गेलं की सरपटणाऱ्या प्राणी म्हणा, बाकीचा अनेक काय समस्या आहेत त्या, कुठं दलदलीच्या जर क्षेत्र असलं एखादं, आपण चिबडाचं क्षेत्र म्हणतो, तर त्या चिबड्याच्या क्षेत्रात फवारणी करायला माणसानं त्रास होतो या, त्यापेक्षा ड्रोनचा हा पर्याय चांगला आहे, अतिशय उत्तम पर्याय.
आणि तुमचं गाव कुठलं
आम्ही भास्कर निकम, राहणार जयपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय?
आपला कॉन्टॅक्ट नंबर 9370687113.
हां, आणि जर तुम्हाला कुठं कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचं कार्ड वगैरे आहे का?
हम्म, हम्म, हम्म. आहे की, कार्ड आहे की आपलं.